नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा जर तुमची लहान मुलं असतील तर त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही तुम्ही बनवू शकता. करायला अगदी सोपी आहे आणि एकदम पौष्टिक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत, त्याचसोबत अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी चार ते पाच तासांसाठी भिजवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला इथे तांदूळ वापरायचे नसतील तर तुम्ही अर्धी वाटी रवा वापरू शकता. हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यासाठी मी ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे मूग काढून घेऊयात आणि त्याचसोबत घालणार आहोत आपण याच्यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ, थोडीशी कढीपत्त्याची पानं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक तुकडा आलं घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा इथे जास्त वापर करायचा नाही आपल्याला. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण आपल्याला असं घट्टसरच हवं आहे, जास्ती पातळ बनवायचं नाही. याच्यामध्ये घालणार आहे मी चवीपुरतं मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं मिश्रण मला हे घट्टसर वाटत आहे, त्यामुळे थोडंसं मी इथे पाणी घालत आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जास्तही आपल्याला मिश्रण पातळ बनवायचं नाही, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे अशा पद्धतीचं. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण बेकिंग सोडा. मी ते पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा वापरण्याऐवजी तुम्ही ते इनोसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण बनवायला घेऊयात. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि याच्यावरती पांढरे तीळ घालत आहे मी ते. आणि याच्यावरती आता आपण जे बनवलेलं मिश्रण आहे ते एक पळी मिश्रण मी इथे घालत आहे.
जास्ती आपल्याला पसरवायचं नाही, छोट्या छोट्या आकारामध्ये आपण हे बनवून घेणार आहोत. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे दोन मिनटं छान असं कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. खालच्या साईडून थोडंसं लालसर झाल्यानंतर आणि वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतरच आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, म्हणजे ते करपलं जाणार नाही. इथे बघू शकता तुम्ही वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे आणि आता हे मी पलटवून घेत आहे. आणि अशाच पद्धतीने दोन्ही साईडून व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे हे आपलं एक भाजून झालेलं आहे. याच पद्धतीने आपण सगळे बनवून घेणार आहोत. पांढरे तीळ टाकल्यामुळे चवही छान लागते आणि दिसायलाही छान दिसतात, त्यामुळे मी ते पांढरे तीळ वापरलेले आहेत. तीळ वापरण्याऐवजी तुम्ही इथे जिरे आणि मोहरीसुद्धा वापरू शकता. हे आपल्याला जास्ती जाड घालायचे नाहीत, असे छोटे छोटेच बनवायचे आहेत, म्हणजे ते छान असे आतपर्यंत शिजले जातात आणि कच्चे राहत नाहीत आणि चवीलाही छान लागतात. बेकिंग सोडा वापरल्यामुळे हे छान असे आतून हलके होतात आणि जाळीदार होतात आणि खायलाही छान लागतात, त्यामुळे मी ते बेकिंग सोडाचा वापर केलेला आहे. याच मिश्रणापासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता. मी ते सगळे हे बनवून घेतलेले आहेत आणि तयार झालेला आहे आपला एकदम टेस्टी असा नाश्ता. बनवत असताना याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. लहान मुलं भाज्याही खात नाहीत, त्यामुळे त्यांना अशा पद्धतीने तुम्ही भाज्याही खाऊ घालू शकता. किती मस्त तयार झालेत हे तुम्ही बघू शकता. करायलाही अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही मस्त लागते. हे तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा जर तुमची लहान मुलं असतील तर त्यांच्या टिफिनसाठीही तुम्ही हे बनवू शकता. एकदम हेल्दी ऑप्शन आहे. व्हिडिओ जर थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.